मी आजही दोरगिनारी सांगतो आपल्याला मला ओरिसीतून या कारण हा निदानच्या वेळेस मराठवाड्यातला कुणबी समा उभी मराठा समाज हा ओरिसी होता हे मला माहित आहे हे मला माहित आहे पण दोन महिन्यापूर्वी जो दो मीटिंग घेत होती दोन महिन्यापूर्वी तीन महिने चार महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला त्याचा पिओर काय ठरला टर्म ऑफ डिफरन्स काय ठरला की ज्या वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसी ना आंदोलन ओबीसी ना आरक्षण देण्याची त्यावेळेस दाखले मागितले त्या गेले त्यावेळेस मागितले त्या गेले त्यावेळेस कोणी मागितले त्यावेळेस कमिशनरला त्याचं अध्यक्ष केलं गेलं पण ते मिटिंग एकही झाली नाही चार महिन्यात एकही मिटिंग झाली नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे माझी इच्छा आहे माझी भूमिका मी मांडण्यासाठी आलो एक ओबीसीचा नेता म्हणून विरोधी पक्षाचा नेता म्हणून एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे तुम्हा सगळ्यांना मराठा सगळ्या समाजा विशेष करून विशेष करून या मराठवाड्यातील जो निदामाच्या काळात कुणी म्हणून होते तुम्ही घेतला नाही विदर्भातल्या लोकांनी घेतला त्याचा आनंद घेतला त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला तुम्ही घेतला नाही पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या ही माझी भूमिका आहे